नांदेड जिल्ह्यातील माहूर व किनवट तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे व त्यांना आर्थिक फटका सुद्धा बसलेला आहे. त्यांच्या शेतामध्ये असलेले सोयाबीन, कापूस, तूर इत्यादी पिकांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे.
माहूर तालुका तसेच संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसामध्ये अतिवृष्टीमुळे संपूर्ण पिकाची नासाडी झालेली आहे. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्ष माहूरतर्फे आम्ही तहसीलदारामार्फत माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतोय की कोणत्याही पंचनामा न करता शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट मदत देण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांचं जे आर्थिक व्यवहार जे विस्कळीत झालेला आहे त्यांना किमान थोडीशी मदत तरी मिळेल. परंतु आज रोजी जिल्हाधिकाऱ्यांचे जे आदेश आलेले आहेत की माहूर आणि किनवट तालुका इथे पर्जन्यवृष्टी झालेली नाही व ओला दुष्काळ झालेला नाही, त्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्ष माहूरतर्फे मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतोय की सरसकट त्यांना शेतकऱ्यांना मदत देऊन त्यांना आर्थिक मदत द्यावी ही विनंती करतोय.
त्यामुळे पंचनामा न करिता सरसकट किनवट माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने मदत देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन भाजपा माहूरच्या वतीने देण्यात आले. हे निवेदन देताना माहूर शहरातील भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड, शहराध्यक्ष गोपू महामुने, संजय पेंदोर, विजय आमले, संतोष तामखाने, नंदू कोलपवर तसेच असंख्य शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माहूर व किनवट तालुक्यामध्ये या मागील दोन दिवसामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे काही भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये पिकाचे सोयाबीन असो, हळ हळद असो, कापूस असो व इतर असे या नुकसान झालेल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना असं आम्ही निवेदन करतो की त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना पिकाबद्दल जे बी नुकसान भरपाई होईल ते देण्यात यावी.
माहूर येथून विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे, अनवर खिच्ची व पवन कोंडे यांचा वृत्तांत.